सिन्नर शहरात सरस्वती नदीला आलेल्या पुरामुळे गोरगरीब जनतेचे अतोनात हाल होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून याचे मूळ कारण सिन्नरच्या प्रस्थापितांनी नदीला वेळीच अतिक्रमणापासून रोखले नसल्याने सरस्वती नदीने आपले रौद्ररूप दाखवून केलेले हे नुकसान असल्याचे मत मांडून सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शरद शिंदे पाटील यांनी सिन्नर नगर परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्यावर टीकेची तोफ डागली. सिन्नरची सरस्वती नदी पात्र स्वच्छ करण्यासाठी वारंवार कामांचे टेंडर काढून देखील सरस्वती नदीला तिचे वैभव प्राप्त करून देण्यात आमदार माणिकराव कोकाटे व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचे नेतृत्व असफल ठरले. नदीपात्रालगत असलेल्या व्यावसायिकांचे वाढत असलेले अतिक्रमण रोखण्यात प्रशासन असमर्थ ठरल्याने नदीचे गटारीत रूपांतर झाले. त्यात अपना गॅरेज परिसरात तर नागरिकांनी भर टाकून पात्र कमी करून राहण्यासाठी अतिक्रमण करून घरे बांधली गेली. ती वेळीच न काढल्यामुळे नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसाचे पाणी वाहून जाण्यास अडचण निर्माण झाली. परिणामी नदीने रौद्ररूप धारण करून होत्याचे नव्हते केले. सुदैवाने जीवितहानी न होता केवळ वित्तहानी झाली. मात्र यात असंख्य गोरगरीब जनतेचे संसार वाहून गेले असून यास प्रशासनच जबाबदार असल्याने सोमवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठिय्या आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी युवा अध्यक्ष संदीप लोंढे, शहर अध्यक्ष अमित शिंदे, उपाध्यक्ष गोपाळ गायकर, सुनील महाराज, उत्तम लोंढे, संजय कदम, विकी वाघ, हिरामन जाधव, हनुमान बर्डे, शिवाजी गुंजाळ, सुरेश सानप, रमेश लाड, फुलाबाई धुमाळ, मीनाक्षी दोडके, पूजा जाधव आदींसह नुकसानग्रस्त महिला नागरिक उपस्थित होते. यावेळी काढण्यात आलेल्या लोकवर्गणीतून सर्वांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज सिन्नर शहरातील ज्या सरस्वती नदीच्या अवतीभोवती ज्या झोपड्या आणि घरं आहेत आणि आमच्या सिन्नरच्या मातंगवाडी, जोशीवाडी, भराडवाडी, मोफतनगर, आपणा गॅरेज, काजीपुरा, वायव्यच्या आसपास जे गरिबांच्या झोपड्या आहेत त्या कालच्या धोधो पावसामुळे त्यांची घरं पडून गेली आहेत, घरं कोसळली आहेत, भिंती कोसळल्या आहेत. आज त्यांचे संसार उघड्यावरती आले आहेत. आणि कालचा जो ढगफुटी झाला त्यामुळे सरस्वती नदी या नदीला पूर आला होता. कारण या सरस्वती नदीमध्ये नगरपालिकेने गाळे बांधलेले आहेत. ते गाळे अगदी मधोमध बांधल्यामुळे त्याचे अडथळा झाल्यामुळे पाणी तुंबलं आणि अनेक गाळे आडवे लावलेले आहेत. त्याचबरोबर नदीच्या आसपास अनेक झोपड्या आणि घरं बांधली गेली आहेत. त्यामुळे सरस्वती नदी हिला तिचा प्रवाह वाहण्यासाठी जागाच राहिली नाही. ती सरस्वती नदी गुदमरली आहे. मग हे येणारं पाणी हे जाणार कसं? आणि त्यामुळे सिन्नर शहरातील वस्तीमध्ये पाणी शिरलं आणि गोरगरिबाच्या घराचे संसार, भांडे कुंडे सगळे वाहून गेले. हा पाऊस सात वाजता सुरू झाला म्हणून लोक जागे होते, म्हणून सिन्नरकर वाचले, अन्यथा फार मोठा अनर्थ झाला असता. मग माझा आजी माजी आमदाराला सवाल आहे, आज आजपर्यंत आलटून पालटून तुम्ही सत्ता भोगली. एक जण हायटेक सिन्नरचं स्वप्न दाखवतोय, मग तुम्हाला ही गचाळ झालेली, गर्दी झालेली, अतिक्रमण झालेली सरस्वती नदी दिसली नाही का? आणि तिथं तुम्ही गाळे बांधले सरकारने, या नगरपालिकेने, ते दिसले नाही का? आणि त्याच्यामुळे आमच्या नदीमध्ये पूर आला आणि घरात पाणी शिरलं. त्याचबरोबर दुसरे माजी आमदार आहेत माणिकराव, हायटेकचं स्वप्न पाहतात, राजाभाऊ समाजसेवा करतात, त्यांच्या हातात पाच वर्ष सत्ता होती. पाच वर्षे तुम्ही जर तिथला कचरा काढला असता, नदी पात्राचा तुम्ही कचऱ्याचा निधी कोट्यवधी कुठं खर्च केला, हाही आमचा सवाल आहे. मग जर तुम्ही नदी कोट्यवधी निधी खर्च केला तर नदी तुंबली कशी काय? पाणी आमच्या घराने गेलं कसं? तुम्ही तो मेन कारण, मेन मुद्दा जो होता तो सोडवला नाही आणि ते सोडून दिला ना. आज तुम्ही आमच्या घराने पाणी पाणी गेलं, आमचे संसार वाहून गेले. आजी माझ्या आमदारांची स्पर्धा लागली आहे, कोण जेवणावर देतं, कोण तेला तुपाचे डबे देतोय. आम्हाला तेला तुपाचे डबे आणि किराणा नको आणि जेवणावर नको, हे तुम्ही दहावी मावती तेरावीपर्यंत देणार आहात. नंतर आमचं काय, हा आमचा प्रश्न आहे. कारण हा पाऊस उद्या परत पडणार आहे. याला जबाबदार कोण? याला जबाबदार आजी माजी आमदार यांचं बेजबाबदारी सत्ता आणि राजकारण आहेत. याचा आम्ही सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्ष आणि एकनाथजी शिंदे साहेब ग्रुपच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत.